हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 294 ते 302. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. दुःखे आली असता ज्याचं मन उद्विग्न होत नाही, सुख आली असता जो त्यांच्याविषयी निरीच्छ असतो, प्रीती, भय, क्रोध ही ज्याची गेलेली असतात त्याला स्थितप्रज्ञ मुनी असं म्हणावं. नाना दुःखी प्राप्ती जयासी उद्वेगु नाही चित्ती, आणि सुखाची आर्ती अडपैजेना. अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधु सहजे नाही, आणि भयाते नेणे कही परिपूर्ण तो. ऐसा जो निरवधी तो जाणपा स्थिर बुद्धी, जो निरसूनी उपाधी भेदरहितु. कितीही दुःख प्राप्त झाली तरी ज्याचं चित्त खिन्न होत नाही आणि जो सुखाच्या अभिलाषेने कधी अडकला जात नाही, अर्जुना, त्याच्या ठिकाणी स्वभावतःच कामक्रोध नसतात आणि त्याला भय हे कधीच माहीत नसतं, असा तो परिपूर्ण होय. असा जो अमर्याद आहे आणि जो देह प्रपंचादी उपाधी सोडून भेदरहित झालेला असतो तो स्थिरबुद्धी होय असं समज. यः सर्वत्रानभिस्नेहस्तत्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ज्याची कोठेही आसक्ती नसते, शुभ किंवा अशुभ प्राप्त झालं असता ज्याला आनंद किंवा विषाद होत नाही, त्याची बुद्धी स्थिर झाली असं समजावं.
जो सर्वत्र सदा सरिसा परिपूर्ण चंद्रुका जैसा, अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे. ऐसी अनवच्छिन्न समता भूतमात्री सदयता, आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे. गोमटे काही पावे तरी संतोषे तेणे नाभिभवे, जो ओखटेनी नागवे विषादासी. ऐसा हरिख शोकरहितु जो आत्मबोध भरितु, तो जाणपा प्रज्ञायुक्तु धनुर्धरा. परिपूर्ण चंद्र आपला प्रकाश देताना हा उत्तम हा अधम असं ज्याप्रमाणे म्हणत नाही, त्याप्रमाणे जो सदा सर्वत्र सारखा म्हणजे समबुद्धीने वागतो, ज्याच्या ठिकाणी अशी अखंड समान आणि भूतमात्रांविषयी सदयता असते आणि कोणत्याही वेळी ज्याच्या चित्तात पालट म्हणून कसा तो होत नाही, काही चांगलं प्राप्त झालं तरी त्यापासून होणाऱ्या संतोषाचा पगडा ज्याच्या मनावर बसत नाही आणि वाईट गोष्ट झाल्यामुळे जो खिन्नतेच्या तावडीत सापडत नाही, याप्रमाणे जो हर्षशोकरहित असतो आणि आत्मज्ञानाने संपन्न असतो तो स्थिरबुद्धी होय, असं अर्जुना तू जाण. यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव सर्व बाजूंनी आखडून घेतो, त्याप्रमाणे तो जेव्हा आपली इंद्रिय विषयांपासून आत ओढून घेतो तेव्हा त्याची बुद्धी स्थिर झाली असं समजावं.
का कूर्मजिया परी उवाईला अवेव पसरी, ना इच्छा वशे आवरी आपुले आपण. तैसी इंद्रिये आपैती होती, जयाचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. किंवा ज्याप्रमाणे कासव खुशीत असताना आपले अवयव पसरतं किंवा मनाला वाटल्यास आपल्या आपण आवरून घेतं, त्याप्रमाणे ज्याची इंद्रिय ताब्यात असतात आणि ती तो जे म्हणेल ते करतात, त्याची बुद्धी स्थिर झालेली आहे असं समज. हरिओम.